marathi कलाकार swapnil joshi, sonali kulkarni आणि prasad oak यांच्या भूमिका आणि त्यांचे पहिल्यांदाच एकत्र येणे यामुळे चर्चेत असलेला susheelasujeet हा चित्रपट अठरा एप्रिल रोजी सर्वत्र प्रदर्शित होत आहे. गेल्या काही आठवड्यात टप्प्याटप्प्याने प्रकाशित झालेल्या टीझर, पोस्टर, प्रसारगीत आणि ट्रेलरला चांगला प्रतिसाद लाभला आहे. पंचशील entertainment आणि बिग ब्रेन प्रॉडक्शनची निर्मिती असलेल्या सुशीला सुजीतच्या नावापासूनच त्याचे वेगळेपण अधोरेखित होते. अनेक गोष्टी या चित्रपटाच्या माध्यमातून पहिल्यांदाच होत आहेत, असे चित्रपटकर्त्यांचे म्हणणे आहे. स्वप्नील आणि सोनाली एका घरात बंद दाराआड अडकून पडतात. त्यांचा मोबाईलसुद्धा बाहेर राहिला आहे. त्यांचे नाते काय आहे? त्यांचा संबंध काय आहे? अडकण्याचे कारण काय? असे प्रश्न उपस्थित होत असले तरी ट्रेलर, पोस्टर यातून ही उत्कंठा शिगेला पोचली आहे, असे ते म्हणतात. या सर्व पार्श्वभूमीवर swapnil joshi, sonali kulkarni आणि prasad oak यांनी pune येथे पत्रकारांशी संवाद साधला. या तीन कलाकारांचे पहिल्यांदाच पडद्यावर एकत्र येणे तर आहेच, पण प्रसाद ओकच्या भूमिकेची उत्कंठा प्रेक्षकांना आहे. निर्माता, दिग्दर्शक, लेखक, अभिनेता आणि गायक अशा बहुपेडी भूमिकेत प्रसाद पहिल्यांदाच प्रेक्षकांसमोर येत आहे. त्यातही त्याची या चित्रपटातील भूमिका आगळीवेगळी आहे आणि त्याने त्यातील एक गाणेही गायले आहे. आज marathi चित्रपटसृष्टीत विविधांगी प्रयोग होत आहेत. कथेच्या बाबतीत हा सुद्धा एक तसाच प्रयोग आहे. ही आगळी कथा प्रेक्षकांना आनंद देऊन जाईल, असे उद्गार prasad oak याने काढले. swapnil joshi म्हणाला, हा चित्रपट निखळ करमणुकीची हमी देतो. टीझर आणि ट्रेलर पाहिल्यावर हे मनोमन पटल्याशिवाय राहत नाही. माझी आणि sonali kulkarni यांची एक वेगळीच केमिस्ट्री आणि प्रसादचे दिग्दर्शन हा बेत फक्कड जमून आला आहे. sonali kulkarni म्हणाल्या, अभिनयाचा कस लावणाऱ्या आणि बुद्धीला चालना देणाऱ्या भूमिका करायला मला आवडतं. सुशीला सुजीतमध्ये माझी भूमिका तशीच आहे. स्वप्नील आणि प्रसादबरोबर पहिल्यांदाच काम करत होते, त्यामुळे एक्साइटमेंट तर होतीच, प्रत्यक्षात काम करताना खूपच धमाल आली.
susheelasujeet नावाचा आमचा नवा कोरा नर्म विनोदी अत्यंत सुंदर असा चित्रपट अठरा एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय.
सुशीला आणि सुजीत हे दोघे एका दरवाजाच्या मागे अडकलेत. ते एकमेकांचे कोण आहेत, का अडकलेत आणि त्या दाराच्या मागे नेमकं काय घडतंय तुम्हाला कळणार आहे अठरा एप्रिलला.
ते अडकलेत, पण त्यांचं अडकणं बघून आपल्याला खूप मज्जा येणार आहे, आपल्याला खूप हसू येणार आहे आणि आपल्याला आपल्या आयुष्यातले अनेक क्षण आठवणार आहेत आणि अनेक माणसं आठवणार आहेत. त्यामुळे त्या सगळ्यासाठी आणि हसण्यासाठी आम्हाला भेटायला या अठरा एप्रिलला.
आणि सगळ्या परिवाराला घेऊन या, कारण हा सगळ्या परिवारासाठी हा सिनेमा
अत्यंत करमणूक करणारा सिनेमा आहे. घरातल्या प्रत्येक सुशीला आणि प्रत्येक सुजीतसाठी हा सिनेमा आहे. सगळ्यांनी अठरा एप्रिलला नक्की थिएटरमध्ये जाऊन film बघा.
अठरा एप्रिलला सगळ्यांनी आपल्या मनाची दारं उघडा आणि चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघा.
सगळे अठरा एप्रिल म्हणूया. susheelasujeet तुमच्या भेटीला येतोय अठरा एप्रिलला.
या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व कलाकार चित्रपटाचे गुणगान गात असताना moshi न्यूज नेटवर्कने सद्यस्थितीला अनुसरून विचारलेल्या एका चपखल प्रश्नाने प्रसाद ओक उद्विग्न झाल्याचे दिसून आले. तुम्ही पहिले ट्रेलर बघा मग प्रश्न विचारा असा राग आळवत त्यांनी प्रश्नाचे उत्तर देणे अक्षरशः टाळले. आता ट्रेलरवरून चित्रपट कसा असेल हे ठरवणे म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा करण्यासारखेच नव्हे का?
आत्ता आपण ते थोडक्यात माहिती सांगितली चित्रपटाविषयी, पण एक थोडासा गुढीगुढीच्या बाहेर जाऊन एक प्रश्न आहे की आता प्रेक्षकांची टेस्ट सिनेमा बघण्याची बदललेली आहे. त्यांना काहीतरी वेगळं पाहिजे असतं दरवेळी, त्याशिवाय ते पिक्चरला जात नाहीत थिएटरमध्ये. आता तुम्ही म्हटलं ते चिवतई चिवतई दार उघड हे जे गाणं आहे, आता तसं बघायला गेलं तर बालगीत आहे, ते परत आता ह्या जमान्यात आणून प्रेक्षकांना तुम्ही काय दाखवणार? प्रेक्षक येणार का त्या गाणं बघायला? marathi सिनेमा त्याच चाकोरीत अडकला असं वाटत नाही का?
अं, तुम्ही ट्रेलर पाहिला?
नाही.
मग ट्रेलर बघा आणि प्रश्न विचारा.
नाही, तरीसुद्धा तरीसुद्धा एक
नाही, तुम्ही ट्रेलर न बघता हा तोच चाकोरीत अडकलेला चित्रपट आहे असा प्रश्न विचारू शकत नाही. सॉरी.
ठीक आहे, ठीक आहे.
moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.